आणि यानंतरची बातमी मुंबई वाहतूक पोलिसांसाठी अत्यंत महत्त्वाची. वाहतूक पोलिसांच्या गणवेशावर आता कॅमेरे बसवण्यात आलेले आहेत. नियम मोडून सुद्धा हुज्जत घालणाऱ्या, शिवीगाळ करणाऱ्या आणि पोलिसांना मारहाण करणाऱ्या वाहन चालकांवरती हे कॅमेरे करडी नजर ठेवतील.
पुलिस करने जा रही है, इनिशियल स्टेज पे है और बहुत जल्द ऐसे सौ कैमरे कैमरा यानी हाई डेफिनेशन कैमरा है और ये रोटेट होता है, रोटेट भी होता है कि अगर कल को
शिवाय कॅमेरामधल्या रेकॉर्डिंगमुळे चालकाच्या विरोधात एक सबळ पुरावा सुद्धा पोलिसांकडे असणार आहे. त्यामुळे बेशिस्त चालकांवरती आता चाप बसणार.
या ट्रैफिक पुलिस तो आरोप कितने सच हैं, ये दूध का दूध और पानी का पानी पाहू शकतो. इथं यांनी
बॉडी वॉर्न कॅमेराज लवकरात लवकर ट्रॅफिक पोलीसमध्ये समावेश करण्याची प्लॅनिंग सुरू आहे. सुरुवातीला आम्ही शंभर अशा कॅमेरा घेण्याची आमची इच्छा आहे. बेसिकली ट्रान्सपरन्सी, पारदर्शकता प्रशासनमध्ये आणण्याची दृष्टिकोनातून ही अत्यंत महत्त्वाची स्टेप आहे आणि नक्कीच यामध्ये पोलिसांवर होत असलेले हल्ला किंवा होत असलेले गैर व्यवहार जे आमचे कर्मचाऱ्यांसोबत होत असतात, ही त्यांचे मदतनीस मदत म्हणून त्यांना नक्कीच प्राप्त होईल.
वाहतूक पोलिसांच्या गणवेशावरचा हा कॅमेरा नेमका कसा असेल आणि त्याचं काम कसं चालणार आहे सांगतो आमचा प्रतिनिधी गणेश ठाकूर.
मुंबई ट्रॅफिक पोलिसांना लवकरच बॉडी वॉर्न कॅमेरा देण्यात येणार आहे. इनिशियल स्टेजवर ही कारवाई, ही प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे आणि अशा प्रकारे हे आपण पाहू शकतो इथं या गाडीवर कारवाई करण्यात आली आहे. या गाडीवर फाईन भरण्याचं काम किंवा फाईन घेण्याचं काम इथं सुरू आहे. यामध्येही हायटेक अशा प्रकारे ते सिस्टम घेऊन फिरतात, पण हे कॅमेरे आपण पाहू शकतो इथं यांनी घातला. या कॅमेऱ्यामध्ये आपण स्वतःलाही पाहू शकतो कशा प्रकारे समोरची गोष्ट रेकॉर्ड होतोय आणि या कॅमेऱ्यामध्ये मी स्वतः दिसतोय इथं काम करताना. आणि अशाच प्रकारे या कॅमेऱ्यामध्ये जी कारवाई झाली आहे ती कारवाई रेकॉर्ड होते आणि हे नवीन असा हा कॅमेरा आपण इथे पाहू शकतोय. कशा प्रकारे हे काम करतं कॅमेरा सांगू शकाल आम्हाला?
हो सर, ते बटन ऑन केल्यानंतर रेकॉर्डिंग चालू होतं. आम्ही जेव्हा कुठल्याही गाडीवर कारवाई करायची असते तेव्हा हा कॅमेरा ऑन करतो आणि मग समोरच्याला कळतं की आपली शूटिंग चालू आहे, त्याच्यामुळे तो वाद घालण्याचा जवळजवळ टाळतो, कारण या डिस्प्लेमध्ये त्याचा चेहरा दिसतो.
यावर तुमचे अनेक वेळा आरोप लागतात की ट्रॅफिक पोलिसांनी जबरदस्ती केली, पैसे घेतले, हेही थांब थांबेल यामुळे?
जबरदस्ती केली. हा हा हो, नक्की नक्की थांबणार आहे, कारण समोरच्याला लगेच कळणार आहे की हा आपला चेहरा दिसतोय म्हणून खोटं बोलून काय फायदा नाही. किंवा जर मोठा वाद वाढला तर मग आमच्याकडे पुरावा म्हणून हे फायदेशीर असणार आहे.
काय अडचणी येतात? अनेक वेळा शिवीगाळी होते, लोक तुमच्यावर हल्लाही करतात, तर अडचणी काय येतात आणि या कॅमेऱ्यामध्ये अडचणी थांबतील?
आज सर्वच चालक भांडण करतात असं नाही, पण काही प्रमाणात लोक भांडण करतातच, कारण सिग्नलचं असतं. आता आम्ही सांगतो त्यांना, हा बाबा सिग्नल जम झालाय, तो म्हणणार नाही साहब मैं ऑरेंज में आहे, ग्रीन में आहे, आणि मग ते वाद वाढतो.
पूर्ण हाय डेफिनेशन कॅमेरा आहे, one zero eight P one zero eight zero जी त्याची रेझोल्युशन आहे ते आहे आणि हा कॅमेरा झूम आणि रोटेट होतो, रोटेट होतो हा कॅमेरा.
हो, अगदी बरोबर, सगळं रोटेट होतो. आपण कुठले पाहिजे तसा फिरवता येऊ शकतो, ऍडजस्ट करता येऊ शकतो.
आणि जे रेकॉर्ड होतं ते रेकॉर्ड तुम्ही कुठे स्टोअर करता?
आम्ही आमच्या कंट्रोल रूमला जाऊन तिकडे हे करतो, ते डाटा सगळा घेतात ते.
किती वेळ रेकॉर्ड करू शकतो हा कॅमेरा?
पाच ते सात तास आपण रेकॉर्ड करू शकतो.
तुम्ही याचा वापर केला म्हणजे कोणावर कारवाई करायला?
हो, हो, भरपूर. आता जसं आम्ही डेमोसाठी आणलाय, चार पाच दिवसापासून आम्ही हे लावूनच काम करतोय.
निश्चित डेमोसाठी आणलाय. शंभर असे कॅमेरे आहेत जे कॅमेरे मुंबई पोलिसांना, ट्रॅफिक पोलिसांना लवकरात लवकर देण्यात येणार आहेत. आणि हे कॅमेरे जी कारवाई करताना लोक हुज्जत घालतात, लोक पोलिसांवर आरोप लावतात, फाईन द्यायला नकार देतात, त्यांच्यासाठी हा कॅमेरा खूपच महत्त्वाचा ठरणार आहे, कारण ते सगळं थांबेल. त्याचबरोबर कोर्टामध्ये जो एव्हिडन्स लागतो अशा कारवाईंमध्ये, एव्हिडन्सच्या स्वरूपामध्ये या कॅमेऱ्याचा जो डेटा आहे किंवा फुटेज आहे ते स्टोअर करण्यात येईल, जेणेकरून कोर्टामध्ये सिद्ध करण्यात येईल की जी कारवाई झाली होती ती बरोबर होती आणि जे आरोप लागतात पोलिसांवर ते बरोबर नाही आहेत, कारण यामधील जे डेटा आहे तो एडिट करता येणार नाही, नॉन एडिटेबल आहे आणि म्हणून कोर्टामध्येही पुरावा म्हणून याचा डेटा आपण किंवा ह्याचा फुटेज आपण दाखवू शकतो. म्हणून ही एक हे एक प्लस पॉईंट आहे या कॅमेराचं. कॅमेरामॅन अनिल सनगरेसह गणेश ठाकूर, ABP MAJHA, मुंबई.